मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वाहनधारकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. मित्रांनो, एक जानेवारीपासून वाहनधारकांना पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल मिळणं बंद होणार आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. जर तुमच्याकडे टू व्हीलर गाड्या किंवा फोर व्हीलर गाड्या असतील तर लक्षपूर्वक बघा की एक जानेवारीपासून कोणतेही चार नियम गाड्यांवर लावण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दुचाकी, तीन चाकी आणि चारचाकी गाडी असलेल्या नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना दिलेली आहे. त्यामुळे वाहनधारकांनी लक्षपूर्वक ऐका की आता पेट्रोल पंपावर गाड्यांना पेट्रोल व डिझेल हे एक जानेवारीपासून मिळणार नाही आहे. प्रत्येक पेट्रोल पंपावर आता सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे तुमच्या गाडीचा नंबर प्लेट ही स्कॅन केली जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गाड्यांवरती आता कठोर नियम लावले आहेत. त्यामुळे आता जर तुम्ही या नियमांचं पालन केलं नाही तर तुम्हाला पेट्रोल मिळणं हे कायमचं बंद हो बंद होणार आहे. जर तुमच्याकडे टू व्हीलर गाडी असेल, फोर व्हीलर गाडी असेल किंवा तीन चाकी वाहन जरी तुमच्याकडे असेल तर सर्व गाड्यांवरती हे नियम लावण्यात आलेले आहेत. एक जानेवारीपासून या नियमाची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रभर करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची बातमी ही सर्वच वाहनधारकांसाठी आलेली आहे. कारण अशा गाड्यांना आता पेट्रोल पंपावरती इंधन मिळणार नाही. नियमामध्ये बसत नसेल तरी खिशामध्ये पैसे असून देखील पेट्रोल दिलं जाणार नाही. सरकारने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नियमाचे पालन तुम्हाला करावं लागणार आहे तर पेट्रोल पंपावर इंधन मिळणार, नाही तर एक जानेवारीपासून सर्वच पेट्रोल पंपावर एन ई पी आर कॅमेरामार्फत तुमची नंबर प्लेट स्कॅन केली जाणार आहे. महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यामधील हे नियम सर्वात आधी लागू होतील. महाराष्ट्रामध्ये हा नियम लागू करण्यात येण्याच्या अगोदर हा नियम दिल्लीमध्ये लागू करण्यात आला होता. त्यानंतरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यामध्ये बैठक पार पडली आणि त्यांनी देखील चार नियम हे महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा निर्णय घेतला. एक जानेवारीपासून चार नियम हे महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात येणार आहे. त्यातील पहिले तीन नियम हे सरसकट सर्वच गाड्यांवरती लागू होतील, परंतु चौथा नियम हा जो सरकारने घेतला आहे तो चौथा नियम सर्व टू व्हीलर गाड्यांसाठी लागू करण्यात आला आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे टू व्हीलर गाडी असेल, मग ती स्कूटी असू दे किंवा टू व्हीलर गाडी स्प्लेंडर असू दे, तरी देखील तुमच्या गाडीवर हा नियम लागू होणार आहे. महाराष्ट्रामध्ये हा निर्णय लागू केल्यानंतर त्या गाड्यांना पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही. या नियमांची अंमलबजावणी होत असताना एन ई पी आर कॅमेरामार्फत तुमच्या वाहनांची तपासणी करण्यात येणार आहे. दिल्लीमध्ये आत्तापर्यंत पाचशे पेट्रोल पंपावर हा नियम लागू करण्यात आला होता. त्यामध्ये चार लाख गाड्यांच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल देणं बंद करण्यात आलेलं होतं. आता महाराष्ट्रामध्ये देखील एक जानेवारीपासून हा नियम लागू करण्यात येणार असून पंधरा जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर कठोर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे आता या जिल्ह्यामध्ये नागरिकांना पेट्रोल पंपावर पेट्रोल मिळणं हे बंद होणार आहे. आपण पाहणारच आहोत की कोणत्या गाड्यांवरती कारवाई केली जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये हा नियम एक जानेवारीपासून लागू करण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे दुचाकी गाडी असतील किंवा तीन चाकी वाहन असेल किंवा चार चाकी वाहन असेल तर लक्षपूर्वक ऐका की N E P R camera हा सर्व पेट्रोल पंपावर बसवण्यात येणार आहे. नंबर प्लेट स्कॅन केली जाईल आणि त्या नंबर प्लेटवर तुमच्या वाहनांची डेटाबेसची जुळवणी केली जाणार आहे. त्यामुळे याबाबतची डिजिटल पद्धतीने पारदर्शक माहिती ही सरकारपर्यंत पोहोचवली जाईल. म्हणजे आपल्या परिवहन मंत्र्यापर्यंत तुमची वाहनांची सर्व डेटाबेस हा पोहोचला जाणार आहे. नंबर प्लेट स्कॅन केल्यानंतर ज्या गाड्या नियमामध्ये बसत नाही त्या गाड्यांना थेट पेट्रोल देणं बंद करण्यात येणार आहे. नंबर प्लेट स्कॅन केल्यानंतर ज्या गाड्या नियमामध्ये बसणार नाहीत त्या गाड्यांना ई ओ एल म्हणून नोंदवलं जाईल. दिल्लीमध्ये देखील हे नियम लागू करण्यात आलेले आहे. त्यावेळेस चार लाखांच्या गाड्यांमध्ये ई ओ एल नोंदवण्यात आलं होतं. गाड्यांना पेट्रोल पंपावर पेट्रोल देणं बंद करण्यात आलं होतं. आता महाराष्ट्रात देखील हे नियम लावण्यात येणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच गाड्यांना ई ओ एल हा नंबर आता जाणवणार आहे. जानेवारीपासून डिझेल किंवा पेट्रोल मिळणार नाही. पेट्रोल पंपावर या गाड्यांना इंधन देणं बंद करण्यात येणार आहे. ई ओ एल म्हणजे नेमकं काय आहे, कोणत्या गाड्यांना ई ओ एल नोंदवलं जाणार आहे ते आपण पाहणार आहोत. नागरिकांना सरकारकडून पेट्रोल पंपावर आता थेट चेतावणी देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यातील पेट्रोल पंपांना सरकारकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरदेसाई यांनी डिजिटल पद्धतीने गाड्यांच्या उपक्रमामध्ये पारदर्शक प्रणाली ही लागू केली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एन ई पी आर कॅमेऱ्याद्वारे हे सर्व पेट्रोल पंपावर बसवले आहेत. या कॅमेऱ्यामार्फत सरकारने नेमलेली एक टीम तुमच्या गाड्यांची नोंदणी ही ओ एलच्या माहितीमध्ये सांगण्यात येणार आहे. आता बघा, परिवहन मंत्र्यामध्ये पोहोचली जाणार आहे. जेव्हा तुम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला जाणार आहात त्यावेळी तुमच्या गाडीची नंबर प्लेट ही स्कॅन केली जाणार आहे आणि त्यानंतर पेट्रोल आणि डिझेल द्यायचं की नाही हे ठरवलं जाईल. तुमच्या गाडीवरती आता एन पी आर कॅमेरे लक्ष ठेवणार असणार आहेत. त्या कॅमेऱ्यामार्फत तुमच्या वाहनाची सर्व तपासणी होणार आहे आणि तुमच्या वाहनाचा सर्व डेटा पोहोचवण्यात येणार आहे. एक जानेवारीपासून जर तुमच्याकडे दुचाकी गाडी असेल, तीन चाकी गाडी असेल किंवा चारचाकी गाडी असेल आणि तुम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला गेल्या असाल तर लक्षात ठेवा की एन पी आर कॅमेरा तुमच्या गाडीची तपासणी करणार आहे. त्यामुळे वाहनधारकांनो, आता महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर हे कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. त्या जिल्ह्यामध्ये तुमच्याही जिल्ह्याचं नाव आहे का हे पाहावं लागणार आहे, कारण आता डिजिटल आणि पारदर्शक प्रणाली ही सर्व पेट्रोल पंपावरती लागू करण्यात येणार आहे. सरकारने निर्णय घेतला असून महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर एक जानेवारीपासून नवीन चार नियम हे लागू होतील. या नियमामध्ये ज्या ज्या गाड्या बसत नाही त्या गाड्यांना थेट बाद ठरवण्यात येणार आहे. ई ओ एल म्हणून नोंदवलं जाणार आहे. दिल्लीमध्ये पाचशे पेट्रोल पंपावरती हे कॅमेरे लावण्यात आले होते आणि त्या कॅमेऱ्यामार्फतच गाड्यांची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास तीन पॉईंट त्रेसष्ट कोटी वाहनांची तपासणी करण्यात आली होती. जवळपास चार लाख गाड्या ह्या बाद ठरवण्यात आल्या आहेत. म्हणजे त्या गाड्यांना पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल हे बंद करण्यात आले आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये देखील हे चार नियम लागू करण्याचा निर्णय सरकार आता घेत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील किती गाड्या बाद ठरणार आहेत ते आपण पाहणार आहोत. कारण एक जानेवारीपासून चार नियम लागू करण्यात येणार आहे. त्यातील चौथा निर्णय तर सर्व टू व्हीलर गाड्यांसाठी असणार आहे. पहिले तीन नियम हे दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी गाड्यांसाठी असतील, पण शेवटचा चौथा निर्णय तो फक्त टू व्हीलर गाड्यांसाठी असणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये टू व्हीलर गाड्यांची संख्या ही सर्वात जास्त आहे. त्यामुळे किती गाड्या ह्या बाद ठरणार आहेत ते आपण पाहणार आहोत. कारण एक जानेवारीपासून थेट तुम्हाला पेट्रोल पंपावर पेट्रोल देणं बंद करण्यात येणार आहे. जेव्हा तुमची गाडी ही ई ओ एल म्हणून नोंदवली जाईल तेव्हा तुम्हाला पेट्रोल पंपावर पेट्रोल व डिझेल मिळणार नाही. तुमची नंबर प्लेट जेव्हा स्कॅन होणार आहे तेव्हा तुमचा नंबर प्लेट ही डि डेटाबेसशी जुळवली जाणार आहे. जर तुमची गाडी नियमांच्या डेटाबेसशी जुळली गेली नाही तर तुमच्या गाडीला ई ओ एल म्हणून नोंदवलं जाणार आहे. डिजिटल प्रणालीमुळे, डिजिटल डिजिटल उपक्रमामुळे तुमची गाडी आता थेट बाद ठरवण्यात येईल. त्या गाडीला ई ओ एल म्हणून नोंदवलं जाईल आणि जेव्हा तुमच्या गाडीचं नंबर प्लेट स्कॅन होईल, तुमची गाडी ई ओ एल म्हणून नोंदवली जाईल, त्यावेळी तुमची गाडी ही बाद ठरवण्यात येणार. मग ती दुचाकी असेल, तीन चाकी असेल किंवा चार चाकी असेल, त्या गाडीला थेट पेट्रोल किंवा डिजिटल डिझेल देणं बंद केलं जाणार आहे. कारण सरकारकडून थेट पेट्रोल पंपावर चेतावणी देण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही पेट्रोल पंपावर तुमच्या तुम गाडीला इंधन मिळणार नाही. सरकारकडून यासाठी आता नवीन टीम देखील नेमण्यात येणार आहे. तुमच्या गाडी संबंधाची सर्व माहिती ही सरकारपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. दुचाकी असू दे, तीन चाकी असू दे, चार चाकी गाड्यांची वेगवेगळी डेटाबेस हे सरकारने आता निवडले आहेत. जर तुम्ही पंपावर गेला तर तुमच्या गाडीची नंबर प्लेट ही स्कॅन केली जाणार आणि तुमच्या गाडीचा डेटाबेस हा सरकारने तयार केलेल्या नियमाच्या डेटाबेसशी जुळवला जाईल आणि तर तुमची गाडी नियमामध्ये बसत नसेल तर त्या गाडीला ई ओ एल म्हणून नोंदवले जाईल. एक जानेवारीपासून या गाड्यांची तपासणी होणार आहे. या गाड्यांना इंधन मिळणार नाही. रिअल टाईममध्ये तुमच्या वाहनाची तपासणी आता पेट्रोल पंपावर केली जाणार आहे. ज्या गाड्या सर्वात जास्त नियमांचे उल्लंघन करणार आहेत त्या गाड्यांना बाद ठरवण्यात येणार आहे. सरकारने नेमलेल्या तीन नियमामध्ये तुमच्या गाडीचे मॉनिटरिंग केले जाईल. तुमच्या जिल्ह्याचे सरकारने सरकारने जाहीर केलेले आहेत नाव यादीमध्ये असेल तरच वाहनधारकांना तुम्हाला आता मोठा फटका बसू शकतो. कारण एक जानेवारीपासून जे नियम लागू करण्यात आले आहेत त्यामध्ये मोठे परिणाम हे तुम्हाला भोगावे लागणार आहेत. वाहनधारकाने दुचाकी, तीन चाकी असो, चार चाकी असू दे, वाहन आता थेट ठरवण्यात येणार आहे. सरकारकडून आता तुमच्या गाड्यांची थेट तपासणी ही रिअल टाईममध्ये कॅमेरामार्फत केली जाणार आहे. डिजिटल प्रणालीचा उपयोग आता सरकार वाहन तपासणीमध्ये करत आहे. त्यामुळे परिवहन मंत्रालयाकडून हे तीन नियम पेट्रोल पंपावर लागू करण्यात निर्णय घेतला आहे. त्यामुळे जेव्हा आता तुम्ही.
होईल आणि मग तुम्हाला पेट्रोल मिळणं बंद होणार. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या पेट्रोल पंपावर कॅमेरे बसवण्यात येणार आहेत हे आता एक जानेवारीपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये पेट्रोल मिळणं हे बंद होणार आहे ते आपण सर्वात आधी पाहूयात. एक जानेवारीपासून चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंपावर नियम लागू करण्यात येणार आहेत. वाहनधारकांनो, जर तुम्ही लातूर जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला देखील एक जानेवारीपासून पेट्रोल पंपावर नियमाचे पालन न केल्यास पेट्रोल म्हणजेच इंधन मिळणार नाही. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये देखील एक जानेवारीपासून पेट्रोल पंपावर नियम लागू करण्यात येणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पेट्रोल पंपावर एन पी आर कॅमेरा बसवण्यात येणार आहेत. तुमच्या गाड्यांची तपासणीही केली जाणार आहे. अहिल्यानगरमध्ये देखील एक जानेवारीपासून दुचाकी, तीन चाकी, चार चाकी गाड्यांची तपासणी केली जाईल. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांनी पुणे शहरामध्ये देखील एन पी आर कॅमेरे हे पेट्रोल पंपावर बसवण्याचा निर्णय घेतला. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिजिटल डिझेल मिळण्यासाठी तुमची गाडी हे नियमामध्ये बसणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील आता सरकारने एन पी आर कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वाहनाची तपासणी ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील केली जाणार आहे. जेव्हा तुम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल भरायला जाणार आहात तेव्हा एन पी आर कॅमेरा मार्फत तुमच्या गाडीचा नंबर प्लेट तपासली जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील नागरिकांना तुमच्यासाठी देखील महत्त्वाची बातमी आहे, कारण एन पी आर कॅमेरामार्फत पेट्रोल पंपावर तुमची दुचाकी किंवा तीन चाकी, चार चाकी गाडीची तपासणी केली जाणार आहे. नागरिकांना दिल्लीमध्ये जेव्हा हे नियम लागू करण्यात आले होते तेव्हा पाचशे पेट्रोल पंपावर हे नियम लागू करण्यात आले होते आणि बऱ्याच गाड्यांना थेट बाद देखील ठरवण्यात येण्यात आलं होतं. ई ओ एल म्हणून नोंदवण्यात गाडी गाड्यांना पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल देणं बंद करण्यात आलं होतं. डिझेल आता महाराष्ट्रामध्ये देखील एक जानेवारीपासून हा नियम लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रताप सरनाईक यांनी घेतलेला आहे. यामध्ये आता महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सरकार हा नियम लागू करत आहेत आणि पेट्रोल पंपावर एन पी आर कॅमेरे हे बसवण्यात येत आहेत. त्यामुळे तुमच्या वाहनांची नंबर प्लेट ही स्कॅन केली जाणार आहे. तुमच्या वाहनांची तपासणी केली जाईल आणि महाराष्ट्रातील गाड्या यामध्ये ई ओ एल म्हणून नोंदवल्या जाणार आहेत. ते आपण पाहूया. ज्या गाड्या यू एल म्हणून नोंदवल्या जातील त्यांना पेट्रोल देणं बंद करण्यात येणार आहे. नागरिकांनो, हे नियम दिल्लीमध्ये लागू करण्यात आले होते आणि आता महाराष्ट्रामध्ये देखील लागू करण्याचा निर्णय विचार सरकार करत आहेत. परंतु सरकारने याबाबत स्पष्टपणे विधान आतापर्यंत केलेले नाही आहे. जेव्हा हे विधान स्पष्ट आपल्यासमोर येईल तेव्हा आपण याबाबतचा विचार करूया. परंतु आतापर्यंत जे कोणते नियम हे सरकारने गाड्या बाबतीत लावलेले आहे त्या नियमाचं पालन हे तुम्ही करा आणि जेव्हा याबाबतचं स्पष्ट विधान येईल तेव्हा आपण याचा देखील येईल नियमाचं पालन करणार आहोत. कारण महाराष्ट्रातील सर्व दुचाकी, तीन चाकी, चार चाकी गाड्या असणाऱ्या नागरिकांना तुम्हाला नियमाचं पालन करावं लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्या गाडीची नंबर प्लेट स्कॅन केल्यानंतर तुमच्या गाडीच्या नियमामध्ये बसत नसेल तर तुम्हाला पेट्रोल पंपावरती पेट्रोल किंवा इंधन हे दिले जाणार नाही. त्यामुळे तुमची टू व्हीलर गाडी असू दे, फोर व्हीलर गाडी असू दे, किंवा तीन चाकी गाडी असू दे, तरी देखील तुम्हाला सरकारने लागू केलेल्या सर्व नियमांचं पालन करावं लागणार आहे. आणि तुमची गाडी नियमांच्या पालनाचं उल्लंघन करत असेल तर त्यामुळे तुम्हाला पालन न केल्यामुळे कठोर कारवाई देखील समोर जावं लागेल शकतो. त्यामुळे सरकारने लागू केलेल्या सर्व नियमांचे पालन हे दोन चाकी, तीन चाकी आणि चार चाकी गाडी असणाऱ्या वाहनधारकांना करावं लागणार आहे. तर मित्रांनो, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
धन्यवाद.